याच तिगाडी सरकारनं महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या शाळा, ज्याची पटसंख्या 20 आहे, तो बंद करण्याचा GR काढला होता. महाराष्ट्रातल्या लोकांना, तमाम लोकांना विरोध केला म्हणून GR मागं घेतला, नाही तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं ज्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते, त्या शाळा यायनं बंद केल्याशिवाय ठेवल्या
Nitesh Karale शिक्षकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची सभा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील राहुरी येथे चांगलीच गाजवली. राहुरी येथे शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा पार पडली. कराळे मास्तरांनी या सभेमध्ये पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चांगलीच फटकेबाजी केली. सभेमध्ये कराळे मास्तर मोदींना म्हटले, हा शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतो आणि त्यांच्या बदल्यात GST म्हणून 18,000 रुपये वसूल करतो. लोकांसमोर स्वतःला डॅशिंग पंतप्रधान म्हणून वागवतो, परंतु पुण्यामध्ये पाऊस पडला म्हणून या दाढीवाल्याची पूर्ण फाटली, असे कराळे मास्तरांनी तुफान फटकेबाजी केली. या दाढीवाल्याने आणि त्यांच्या अर्थमंत्र्याने या देशाचं पूर्ण वाटोळं केलंय. कराळे मास्तर म्हणाले, हा अनपढ लोकांना देवधर्माच्या पाठीमागं लावतो आणि शिक्षणाच्या नावाने मात्र बोंबा मारतो. लोकांना फक्त वेगवेगळ्या योजनांमध्ये अडकून ठेवायचं आणि लोकांना त्याच्यातच गंडून त्यांची मतं मागायची, असं या दाढीवाल्याचं काम आहे. पाहूया Nitesh Karale यांचं राहुरी येथे तुफान कॉमेडी भाषण व्हायरल झालेलं.
आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं का आमचे जे जिल्हा परिषदच्या शाळेतले पोट्टे आहे, यायले म्हणे आम्ही नवीन चांगले ड्रेस चांगल्या क्वालिटीचे देणार आहे, आणि ड्रेस दाखवले होते. प्राथमिक शाळेच्या, जिल्हा परिषदच्या शाळेच्या पोरायले वर्षाभरात दोन ड्रेस भेटते, एक 15 ऑगस्टले आणि एक 26 जानेवारीले. एक दाढीवाला तिथं आहे, एक दाढीवाला इथं आहे. यायले मले प्रश्न विचारायचा आहे, 15 ऑगस्ट निघून गेली पण अजूनही पोरायले ड्रेस भेटले नाही. 15 ऑगस्टले आपल्या शाळेच्या पोरायनं थिगळे लावलेले ड्रेस घातले होते. हे ड्रेस एका जळगावच्या बीजेपीच्या माणसाले त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले आहे का तूच बनव, म्हणजे एकालेच बंद्या महाराष्ट्राचे ड्रेसचे कॉन्ट्रॅक्ट एकाच माणसाले. पहिले हे प्राथमिक शिक्षण समिती जे गावात राहत होती त्याचे लोक कपडा आणायचे आणि शिवाचे. म्हणजे तुम्ही विचार करा का हे किती पैसे कमावण्याच्या मागं लागलेले आहे. 50 खोके एकदम ओके. आता त्याच्यानंतर याच तिगाडी सरकारनं महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या शाळा, ज्याची पटसंख्या 20 आहे, तो बंद करण्याचा GR काढला होता. महाराष्ट्रातल्या लोकांना, तमाम लोकांना विरोध केला म्हणून GR मागं घेतला, नाही तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं ज्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते त्या शाळा यायनं बंद केल्याशिवाय ठेवल्या नसत्या. इतकं तुफान काम आहे. आता आमच्या इकडं आता मोदीची सभा झाली, काल पुण्यात येणार होते मोदी साहेब. दोन माणसातला फरक पहा. आमच्या इथं आदरणीय पवार साहेब आहे, 84 वर्षाचे तरुण योद्धा, भर पावसात सभा. आणि ह्या दाढीवाला फाटरू ह्या पाऊस येणार आहे म्हणून सभा कॅन्सल केली यानं. मग तुम्ही विचार करा, म्हणजे या वयात पवार साहेब भर पावसात सभा घेते, पाऊस येणार आहे आणि मेट्रोचं काम होऊन त्याचं लोकार्पण करायला तयार नाही. त्याच्यानंतर आता तुम्हाला सरकारने एक योजना चालू केली, पैसे पहा कसे काढते तुमच्याचपासून. या आमच्या आया बहिणी आहे इथं, 1500 रुपये चालू केले का नाही तुम्हाला? 1500 रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही, हे लक्षात ठेवा म्हणा. 1500 रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येते का? आमच्या आया बहिणीले 1500 रुपये देते, शेतकऱ्याले 6000 रुपये किसान सन्मान योजनेचे देते मोदी सरकार. पण आमच्या खतावर 5% जीएसटी आणि फवाऱ्याच्या औषधावर 18% जीएसटी आहे. 1 लाखाचं औषध जर शेतकऱ्यानं घेतलं तर 18,000 रुपये मोदीच्या घशात चालली. म्हणजे 6,000ची भीक द्यायची, 18,000 खिशातून काढून घ्यायचे. इतके बदमाश लोक सत्तेत बसवले आहे. याले जबाबदार आपणच आहे. पण आता जसं तुम्ही लोकसभेत परिवर्तन केलं तसं येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला परिवर्तन घडून आणायचं आहे. आणि आता मनमोहन सिंगाच्या 10 वर्षातला अभ्यास केला आणि ह्या दाढीवाल्याच्या 10 वर्षाचा अभ्यास केला का, यानं शेतकऱ्याच्या जे 26 पिकाचे हमीभाव जाहीर केले केंद्र सरकार, यानं 10 वर्षात किती भाव वाढवले? तर तुम्हाला सांगतो, मोदीनं सोयाबीनच्या 10 वर्षात सोयाबीनवर आणि कापसावर यानं का सत्यानाश केला तुम्हाला सांगतो. किती 10 वर्षात किती भाव वाढवले? तर मनमोहन सिंगांच्या काळात सोयाबीनचा भाव होता 2003-4 ले मनमोहन सिंग आले तेव्हा 930 रुपये. सगळे व्हिडिओ टाकलाय मी युट्यूबवर. आणि 14ले त्याचं पद गेलं तेव्हा भाव होते 2560 रुपये. म्हणजे 10 वर्षात मनमोहन सिंगांनी सोयाबीनच्या भावात, मनमोहन सिंगाचं सरकार होतं आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब, त्यावेळेस 175% भाववाढ झाली. म्हणजे 175% दुपटीपेक्षा जास्त. तुम्ही विचार करा, 9 तिरी 27, म्हणजे जवळपास तिप्पट भाववाढ केली सोयाबीनची. आणि ह्या दाढीवाल्यानं पहा का केलं. ठीक आहे, या दाढीवाल्याचा विषय पहा, यानं का केलंय. अरे बा, यानं ह्या जेव्हा सत्तेत आला तेव्हा 2560 रुपये भाव होते आणि आता 2023-24 ले मागच्या वर्षी 4006 रुपये सोयाबीनचा हमी भाव होता. ह्या पठ्ठ्यानं फक्त 79% सोयाबीनच्या भावात वाढ केली 10 वर्षात. तुरीचे भाव वाढले एक वेळा, तुरीची डाय बोलावली इजिप्तवरून, किती बोलावली, औकातल्यासारखी बोलावून घेतली. सोयाबीनचे भाव, तुरीचे भाव 4000वर आले, 12,000वर, तर कंट्रोलले 32 रुपये किलो विकली भोगदाड पडलेली तुरीची डाय. सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे आपले पोरं शिकले नाही पाहिजे. त्याच्यानंतर एमपीएससी, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती ह्या परीक्षा एमपीएससीले द्या असं म्या कितीतरी वेळा म्हणलं, वर्ग 3 वर्ग 4च्या. पण एमपीएससी घ्यायला तयार आहे पण हे द्यायला तयार नाही. यानं प्रायव्हेट संस्था नेमल्या, तिथून काही गल्लोऱ्या खाले भेटत असेल. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं राजकारण करते, याची निष्ठा तरी आहे का छत्रपतीचं नाव घ्याले? सुरत मार्गे गुवाहाटी पैते, गोवा मार्ग वापस येऊन सकाळी शपथविधी घेते. उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा 8 महिन्यात पडते. तुम्हाला या महाराष्ट्रातली अस्मिता आजही प्रत्येक माणसाच्या मनात जिवंत आहे आणि ती अस्मिता निवडणुकीतून दाखवल्याशिवाय ठेवणार नाही. तुम्ही मार मोठाल्या गोष्टी केल्या होत्या का आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक 650 कोटी रुपयाचं कुठं उभारू? अरबी समुद्रात उभारू. त्याचे 25 करोड रुपये खर्च झाले, पण अजून एकही ईट उभी केली नाही.